जालन्यामध्ये अकराव्या दिवशी सुद्धा दीपक बोराडेंचं उपोषण सुरूच आहे. उपोषणकर्ते दीपक बोराडे आज महत्त्वाची पत्रकार परिषद घेणार आहेत. बोराडे काय भूमिका जाहीर करणार याकडे आता लक्ष लागलंय. एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला एस टी शेड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी दीपक बोराडेंचं अकराव्या दिवशी सुद्धा उपोषण सुरूच आहे. आपले प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. गौरव, अकरावा दिवस आहे उपोषणाचा, पाठिंबा वाढत चाललेला आहे, राजकीय पाठिंबा असेल, सामाजिक पाठिंबा असेल, हा पाठिंबा वाढतोय. आज महत्त्वाची पत्रकार परिषद आहे, काय घोषणा होण्याची शक्यता?
अगदी खरे विक्रांत, आपण जर पाहायला गेलं तर धनगर समाजासाठी जालन्यात जे आमरण उपोषण सुरू आहे आरक्षणाच्या मागणीसाठी, या आमरण उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे आणि धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे हे आज सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. आपण पाहायला गेलं तर दीपक बोराडे मागील दहा दिवसांपासून उपोषणावर बसलेले आहेत आणि त्यांच्या या उपोषणाला अनेक सत्ताधारी असतील, विरोधक असतील, काही नेते असतील यांनी पाठिंबा दिलेला.
काही कारण आहे गौरव यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र बातम्या आपण पाहतोय जालन्यामधून. जालन्यामध्ये दीपक बोराडेंच्या उपोषणाचा आजचा अकरावा दिवस आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी त्यांचं उपोषण सुरू आहे.